त्यावेळेला म्हणजे फ्लो पूर्ण कंप्लीट होईपर्यंत थांबायचं त्या चक्रावर, कसं करायचं?
<clears throat> ॲक्च्युली आपल्याला <clears throat> रेकी लेवल 3 झाल्यानंतर scanning करायला यायला लागतं. तर scanning म्हणजे आधी स्वतःचंच बघायचं आपण, आपल्या चक्रांवर हात ठेवायचा.
हा.
तुम्हाला जाणवेल की एखाद्या चक्रावर तुम्हाला खूप रेकी घेते आणि जेव्हा तुम्ही पुढे हात मूव्ह करता तिथे कमी घेते, त्या त्या चक्रांवर तुम्हाला तो फोर्स जाणवेल, हात ओढला जाईल त्या त्या चक्रावर. तर म्हणून त्यातनं आपल्या लक्षात येतं की जिथे जास्त वेळ हात राहतोय तिथे जास्त वेळेची गरज आहे ॲक्च्युली. याला म्हणायचं scanning, म्हणजे तिसऱ्या लेवलनंतर आपल्याला कळायला लागतं. तर त्यावेळेस तिथे जास्त वेळ रेकी द्यायची आहे सगळ्यांनी. त्या पॉईंटला किंवा त्या चक्राला तिथे काही डिस्टर्बन्स असतील तर तिथे रेकी जास्त घेते.
आता मी मनीषाला देताना ती ज्या चक्रावर जास्त घेईल तिथे मला थांबायला पाहिजे, असं म्हणजे.
हो, बरोबर.
तेच विचारायचं होतं की आज.
आता ती तुला देताना तिला लक्षात येईल मनीषाला की तुझ्या कुठल्या चक्रांना जास्त वेळ रेकी घेते.
बस.
आणि तुम्ही दोघी घरातच आहे म्हटल्यावर छान असं हात ठेवून असं असं करत एकमेकींना तुम्ही करू शकता.
हम्म.
आम्ही जेव्हा करायचो वासंतीताईंकडे टच थेरपी, याला ॲक्च्युली टच थेरपी म्हणतात रेकी म्हणजे ती टच करूनच होती, त्या याच्यातनं ऊर्जा जाणवते.
हम्म.
पण आजकाल आता आपण काय करतो की लांबनं देतो, थोडं असं देतो, आपण टच नाही करत. जी माझ्याकडे घरात प्रॅक्टिस होते ती मी एखाद्या वेळेस कोणाच्या डोक्याजवळ बसले असेल तर मी टच करते की त्याला ते ब्लेसिंग्स कळू दे, आणि मग तो टच करून थोडासा जंटल टच पाहिजे तो, आणि मग तो थोडासा वर करायचा. मग थोडासा वर केलं की अजून एक फोर्स इथे तुम्हाला जाणवतं की सूक्ष्म शरीर आणि त्याच्यावर म्हणजे ते व्हायब्रेशन्स जाणवतात. आता जसं तुम्हाला लक्षात आलं आहे की नाही I don't know, पण माझ्या घरातल्यांना मी कधी कधी कोणाला दिली तर ते म्हणतात की it's like काहीतरी आपल्या आजूबाजूला असं हलतंय असं आम्हाला जाणवतं, की ते फिलिंग खूप छान आहे.
हम्म.
आता ज्यांनी अनुभव घेतला नाही त्यामुळे तुम्हाला ते कळत नाही आहे. जसं स्नेहलनी नाही घेतलं आहे, रश्मीनी घेतला आहे मला वाटतं आपलं ग्रुप, रश्मीला माहिती, तिने तो एक्सपिरियन्स घेतलेला आहे. तर ज्यांनी तो एक्सपिरियन्स घेतला आहे त्याला तो एक्सपिरियन्स खूप छान वाटतो की खूप छान आपल्या शरीराच्या बाजूला काहीतरी आहे आणि जे आपल्याला आशीर्वादाप्रमाणे मिळतं आहे. म्हणजे तो डोळे मिटून आपण त्याच्यामध्ये जातो पूर्ण 5-7 मिनटं, आणि मग जे असं टॅप करून उठवावं लागतं त्या व्यक्तीला, इतकी जी छान नॅप असते. हो की नाही रश्मी? रश्मीनी तो घेतला एक्सपिरियन्स.
तो अनुभव घ्यायचा राहिलाय आमचा.
आता तुम्ही जेव्हा प्लॅन करून पुण्यात याल तेव्हा आपण ते करूया रेकी सेशन, किंवा तिथेही तुम्ही करू शकता.
<laughs> तेच म्हटलं मग आता झालंय की म्हटल्यानंतर म्हटलं आता काय हरकत नाही हे करायला.
हो हो.
Join first level.
एकेकाला झोपून करूया.
मास्टरचा क्लास चालू आहे, लेफ्ट कर.
हां, नाही ठीक आहे, तिला 2 मिनटं बोलते तिच्याशी. हां राजश्री, जो औरंगाबादचा ग्रुप आहे तिथे <clears throat> मी सांगून ठेवते की जेव्हा कधी सेशन आहेत तेव्हा हे करा, कोणीतरी ठरवेल सॅटर्डे संडेमध्ये मी सांगून ठेवते.
हा बोल.
आणि I don't know लगेच ठरवतील की नाही, पण ठरवलं की नक्की तू तिथे जॉईन कर, तिथे ॲड्रेस वगैरे टाकतील. आणि मी आले की सहसा सगळेजण भेटत असतो, पण आता असं पाहिजे की मी असो किंवा नसो, तर तुम्ही सगळ्यांचे तुमचे रेग्युलर रेकी प्रॅक्टिस सेशन तिथे झाले पाहिजे.
हो चालेल.
तर मी बोलून बघते, जोशी सर तिथे ॲक्टिव्ह आहेत आणि वैशाली वाघ म्हणून आहे ती पण ॲक्टिव्ह आहे, तर मी तुला नक्की सांगते.
चालेल. टाकलेला जोशी सरांना मेसेज की एक झालंय म्हणून माझ्याकडून तुमच्या ह्याच्यात ऍड होईल म्हणून एक मेसेज, एक रिमाइंडर टाकून ठेवला की पटकन त्यांच्या.
मला ऍड केलंय त्या ग्रुपमध्ये.
हा, मॅमनी केलंय.
हां, ॲड केलं आहे मी तिला त्या ग्रुपमध्ये.
ऍड केलंय.
हम्म.
जोशी सरांनाही मी सांगते, ते नवीन पण एक झालेत ना, ते व्यापारी एकजण,
हा, जोशी सरांनी केले ना त्यांची अटेनमेंट.
राजू सेठ. हां, त्यांचे मला अगं खूपच फोन आले होते तिकडे कोल्हापूरला असताना. मी म्हटलं नाही, तिथे आहेत त्यांच्याकडनंच तुम्ही रेकी शिका. जोशी सर म्हटलं आता त्या त्या भागामध्ये त्या त्या यांना सांगून टाकायचं.
उलट छान बाळासाहेबांची
जसं आता तुझ्याकडे कोकणातले कोणी आले की तुलाच मी सांगून टाकणार तिकडे कर स्नेहल, यूट्यूबच्या ह्याच्यातनं आले की.
भरपूर केलं.
हां, असं तिकडे तिकडे म्हटलं सगळ्यांना.
हो.
सुजित त्यांच्या इकडचे आले की सुजित त्यांनाच करायला लावायची अटोनमेंट. सुजित सुरू करायचं बरं का अटोनमेंट तुम्ही. हां,
येस ताई, मी फक्त वाट बघतोय तुमची.
नाही नाही, वाटबीट काही नाही, मी आता तुम्हाला उद्या शिकवणार आहे आणि लगेच झालीच पाहिजे पितृपंधरवाड्यापासूनच तुमची.
आहे. चालेल ताई.
<laughs>
ताई, अजून एक विचारायचं आहे, आता टच थेरपी बद्दल बोलत होतात तुम्ही, तर ते आपण ठीक आहे, आपण घरच्यांना आपण टच थेरपी देऊ शकतो, पण बाहेरच्यांना नाही देऊ शकत आपण.
हां, बाहेरच्यांना रेकी देऊ शकता ना तुम्ही.
नाही नाही, टच थेरपी थोडी देता येईल का? पण असं नाही देता येत ना. जर समजा तुम्ही जेंट्स आहे, पण एका लेडीजला नाही टच थेरपी देता येत.
असं हे नका आणू, त्या त्या व्यक्तीचा फोटो घ्यायचा, त्या बाईंचा कोणाचा असेल त्यांना तुम्ही देऊ शकता रेकी, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही चिबॉल करून रेकी द्या ना त्यांना. रेकी द्यायला काही प्रश्न नाही आहे. पण तुम्हाला कोणीतरी सांगितलेलं पाहिजे तरच रेकी द्यायची, उगीच नाही द्यायची कोणाला रेकी बरं का सुजित.
नाही ताई, हे तुम्ही पहिलंच क्लिअर केलं बहुतेक मला, त्या क्लासलाच क्लिअर केलं. जो स्वतःहून येईल त्यालाच रेकी द्यायची, ज्याचा विश्वास आहे रेकीवरती त्याला. आपण कोणाच्या पाठीमागे नाही लागायचं.
अगदी बरोबर. ज्याचा विश्वास आहे त्यालाच ती पाठवायची रेकी.
येस ताई.
चला पुढचं चिन्ह बघायचं आहे का आता आपण?